दिवसाची सुरुवात बघा अशी झाली आहे की सगळीकडे अशा गाई गाई बसून असतात अंगणामध्ये आणि हे 2-3 गुरुवार झाले ना, रात्रभर गाई इथंच बसतात आणि सकाळी सकाळी असं छान दर्शन होते. पण माहीत आहे का, मी चालायला जाते तो येईपर्यंत त्या चालल्या जात असते. पण आज मी सकाळी सकाळी त्यांना थोडीशी पोळी लावून घेतली आणि सगळीकडे इकडे शेण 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 असं सडाच करून ठेवलेला होता त्यांनी. पण आता मी हे सर्व उचलून घेते म्हटलं आणि याचाच थोडासा सडा टाकते, बाकी झाडांना टाकते, कारण आता सगळीकडेच केलेलं आहे. त्याच्यामुळं छान असं झाडू बिडू मारला आणि बघा शेण मिक्स केलं याच्यामध्ये. आणि आता पटापट थोडंसं सडा टाकते आणि बाकीचं झाडांना टाकते. छान अशी दारामध्ये रांगोळी काढली, अशा 2 कुंड्या ठेवलेल्या आहे आजूबाजूनं, छान असं केलेलं आहे आज.
दीपाली सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओला. खूप छान दिवसाची सुरुवात झाली. एक चक्कर बागेमध्ये मारला. बागेमध्ये बघा इतके फुलं आलेले आहे ना, इथं आले की जायची इच्छाच होत नाही. आज थोडीशी पूजा वगैरे करायचं आहे, वेळ होणार आहे म्हणून मी एक चक्कर पूर्ण असा कलांचो आपला बहरलेला आहे. भरपूर असे फुलं आलेले आहे, पण खूप छान येत आहे आता फुलं तर खूप बहरत आहे. हे गुलदस्त्यासारखे फुलं उमललेले आहे इथे. तर ते 4-5 फुलं तोडले, कारण फुलं तोडायला तर ते इच्छा होत नाही. इतके छान फुलं बघून आहे ना. आणि गुलाबाला सुद्धा खूप असे फुलं येत आहे. सदा फुले तर नेहमीच फुललेले राहते आणि इतकी बहरलेली आहे ना ती, खूप जास्त बहरले. इथे बघा पूर्ण असा बटाटा वगैरे लावलेला आहे. मी तुम्हाला जर पूर्ण बाग पाहिजे असेल ना तर नक्की सांगा, दाखवेल मी पूर्ण झाडं वगैरे कोणते कोणते लावलेले. त्यासोबत बघा लसूणची पातसुद्धा लावलेली आहे.
फुलं घेतले तर होते, पण मी एक वेणी पण घेतली होती, पण मी आज स्वतः एक वेणी बनवली बघा. 2 दोरे असे आणि एक याचा साईडला बांधायचा आणि मध्ये मध्ये दोन्ही दोऱ्याच्या साईडने हे फुल मध्ये टाकून असं ओढायचं. छान वेणी विणल्या गेली होती, छोटीशी विणली होती आणि ते घरचे फुलं मी तोडले आणि 4-5 त्याचा पण याच्यामध्ये वापर केलेला होता. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता देवीला आज आपल्या हाताने विणलेली वेणी लावून बघूया. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्यानंतर ते खूप छान वाटत असते बघा. छान अशी वेणी तयार झालेली होती माझी, ते दाखवते मी कशी बनली. तर छोटे मध्ये दोरासुद्धा तुटला, कारण हा दोरा आहे ना खूप असा हलका, म्हणजे दोरा जो आहे ना जाडा घेतला ना ते वेणी छान होते, पण हा दोरा आहे ना खूप असा लवकर तुटणारा होता, म्हणून मला परत दोरा बांधावा लागला आणि छान अशी वेणी मग तयार झाली. खूप सोपी आहे शेवंतीची वेणीसुद्धा बनवणं. जेव्हा येत नाही ना तेव्हा खूप कठीण वाटत असते गोष्टी, पण जेव्हा आपल्याला येतात ना तेव्हा खूप सोप्या झालेल्या असतात. तसंच या पद्धतीने तुम्ही पण वेणी बनवू शकता आणि मध्ये मध्ये आहे ना वेगवेगळ्या पद्धतीचे आपण बनवू शकतो. पण आता हे गुरुवार तर झाले आहे वेण्या बनवणं, म्हणून मी म्हटलं चला आता या पद्धतीने बनवून तुम्हालासुद्धा दाखवते. बघा मध्ये असं फुल टाकून दोन्ही दोऱ्याच्या साईडनं असं दोरा ओढायचा, अशी छान आपली वेणी तयार झाली.
मी तुम्हाला दाखवते आज काय काय पूजेसाठी लागणार आहे. आज आहे ना ही साडी नेसणार आहे मी बघा, हे मी शिवलेली होती. ते सर्व तयारी झाल्यावरच तुम्हाला दिसेल. आणि आज आहे ना फुलं वगैरे भरपूर असे घेतलेले आहे. हे जे आहे ना मी सगळ्या पुस्तकं वगैरे उद्यापनासाठी काढून ठेवलेले आहे. आणि हे आहे ना सगळ्यांसाठी मी अशा एक एक गजरा घेतला आहे द्यायसाठी सुवासिनींना.
आणि आता सगळ्याच पूजा केल्यावर मी तुम्हाला सर्व दाखवते. खूप छान आज हारसुद्धा खूप छान मिळालेले आहे. तुम्ही बघू शकता, अशी छान अशी हार आहे, गुलाबाचं फुल आहे मध्ये, छान दिसेल देवीला. पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला आज बघा खूप दिवसाची माझी इच्छा पूर्ण झाली. पूर्ण म्हणजे मला काय खूप दिवसाचा देवीचा एक छान मुखवटा घ्यायचा होता. बघा किती सुंदर आहे ना हा, बघतच राहा वाटते. याचे नाक डोळे एकदमच छान असा मुखवटा. पूर्ण तयारी झाल्यावर देवी आज खूप सुंदर आपले दिसणार आहे, कारण मला खूप छान मिळालं. बऱ्याच दिवसाची पहिल्या गुरुवारपासून माझं सुरू होतं घ्यायचं घ्यायचं, पण मिळालंच नाही. आणि आज का बुधवारी मी गेली ना बाजारात, तर मला अचानक एका मुखवट्यावर नजर गेली आणि मी बघायला गेली तर मला खूप छान एका दुकानामध्ये मिळालेला आहे, सुंदर आहे असा. पण झालं काय, हा प्लास्टिकचा दिवा असल्यामुळे आहे ना अशी पेट घेतली दिव्याने हवेमुळे, आणि एक कुंडी पण काळी झाली. बघा दिव्याची अशी हालत झाली, पूर्ण काळा झाला आणि हे फक्त तार राहिला होता बाकी. आणि बरं झालं की कुंडी पण त्याच्या जवळची काळी झाली, पण दाराला वगैरे आस लागली नाही. कधी कधी असं होते आपलं, मी पूजा करत बसले आणि हवेनं असा प्रकार झाला.
देवीची जी साडी बनवलेली होती ना ते खूप चुरगळल्यासारखी झालेली होती. आधीचीच बनवलेली होती मी मागच्या वर्षी वगैरे, आणि ती आता थोडीशी प्रेस करून घेते. म्हटलं छान अशी प्लेन पण दिसेल आणि चमक पण येते प्रेसमुळे, त्याच्यामुळं हे काम करून घेते. मग आपल्या पूजेला सुरुवात करते. आज कामं माझी खूप लवकर झाले होते, कारण सकाळची दिनचर्या खूप लवकर चालू झाली होती, कारण आज चालायला खूप लांब गेलेली होती आणि मुलालासुद्धा सुट्टी असल्यामुळे आपला बराचसा टाईम वाचते, नाही तर सकाळचा टाईम सर्व त्यांच्यामध्येच जात असते. म्हणून आज थोडं लवकरच आवरलं आणि घरं वगैरे सगळे साफसफाई पण सकाळी सकाळी झाली ना, मग माझी पूजासुद्धा लवकर होऊन गेली. तुम्हाला दाखवते आपली पूजा आणि देवीचं रूप इतकं सुंदर दिसत होतं ना, बघून एकदम प्रसन्न वाटत होतं, असं वाटत होतं इथून उठवावंच नाही. आणि नंतर बघा मी सवासिनीला बोलवून अशा पद्धतीने फळ, पुस्तक आणि एक एक गजरं घेतलेला होता त्यांना द्यायला. म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही जे भरतो ना ओटी, त्याचप्रमाणे मी भरली. आज ओटी भरून घेते म्हटलं, नैवेद्य चालणार नाही असं सर्व म्हणत आहे, पण सगळ्यांचीच अशी वस्तू ओटी बोलून 5 जणींची बोलून भरून घेतली. आणि पहिले जे होतं ना कुमारिका होतो ना आम्ही, तेव्हा आम्ही कुमारिकेला बोलवायचो, पण आता सुवासिनींना असं बोलवत असतो. 5 जणी 7 जणी जेवढ्या होईन तेवढ्या सर्वांची छान अशा ओट्या भरून घेतल्या. आणि सकाळी मी आहे ना 11-12 वाजताच भरून घेते, कारण मग संध्याकाळच्या वेळेस कसं थोडे कामाची घाई वगैरे असते, जेव्हा सगळं आपलं फ्री टाईम असते ना, कारण कोणी आलं की नाही थोडं बोलणं बसणं असं होते. त्यानिमित्तानं आपण एकमेकांच्या घरी जातो, नाहीतर आपले कामच आपल्याला संपत नाही. आणि नंतर बघा आपल्या देवीची पूजा आणि रूप किती सुंदर गोड दिसत होतं ना. आणि आज माझी इच्छा पूर्ण झाली. देवीचा मुखवटा खूप दिवसात आणायचा होता आणि आज देवी असं वाटत होतं खूप प्रसन्न झालेली आहे. आवडलं तर नक्की सांगा, सबस्क्राईब करा.